चला तर मंडळी, रात्रीचा थोडा शिळा भात उरला होता, असाच खायचं म्हटलं तर घरात सगळे नाक मुरडतील. मस्त चटपटीत नाश्ता करूया. मिक्सर जारमध्ये दोन वाट्या शिळा भात, अर्धी वाटी बेसन, पाव वाटी रवा, आवडीनुसार हिरवी मिरची, आलं, अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ घातलं. सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून या पद्धतीचं बॅटर केलं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. पंधरा मिनटं मुरवून घ्यायचं. पंधरा मिनटं मुरलं, त्यामध्ये पाव चमचा सोडा आणि पाव चमचा जिरे घालून मिक्स करायचे. पाणी कढईत आधीच उकळलं, ताटाला तेल आणि बटर पेपरसुद्धा आधीच लावलं होतं. त्यामध्ये हे बॅटर घालायचं. पंधरा मिनटं मध्यम आचेवर वाफवायचं. मस्त असं शिजलं जातं. बाहेर काढून संपूर्ण गार करायचं. गार झाल्यानंतर बटर पेपर काढून घ्यायचा. बटर पेपर नसेल, फक्त ताटाला तेल लावलं तरीही चालतं बरं का. छान असं पनीरसारखे काप करायचे. मस्त स्पॉन्जी नाश्ता आहे. तडका तयार करू. तेलात मोहरी, जिरे, तीळ, कढीपत्ता, कांदा, शिमला मिरची अगदी छान मिनिटभर परतायचे. खूप मऊ करायचे नाही. सांबर मसाला घालायचा आणि नाश्ता घालून तीन चार मिनटं परतून घ्यायचा. भाताचा चटपटीत नाश्ता तयार आहे. जरूर ट्राय करा, सर्वांना आवडेल.